लिहून ये. आईला. आताच एवढं ऊन मला उन्हाळ्यात काय व्हायचं काय माहिती. तर तुमच्या इकडे बरं आहे हो, आमच्या भागात तर सांगायचं ना तू. बरं हे द्या चला आपलं काय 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 पाहिजे होतं का? हा, चहा चहा पावडर द्या, चहा पत्ती, चहा पत्ती, चहा पत्ती, चहा पत्ती.
आ तुम्ही कधी आले?
आता चालू की मी.
हा काय म्हणले?
चहापत्ती, चहापत्ती पाहिजे
बत्ती नाही आमच्याकडे, बत्ती नाही.
होती. याचीच बत्ती उडालेली दिसती ही. चहा पत्ती, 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 चहा.
ठोंब्या पण नाही. आ
ठोंब्या.
अहो इथं नाही भेटत ती बत्ती, ठोंब्या आमच्या दुकानात नाही भेटत.
चहा पत्ती, चहा पत्ती,
चहा चहा.
हा चहा पावडर, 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 चहा पावडर.
तोंड चोळायला काय म्हणताय?
अच्छा.
अहो तुम्हाला काय पाहिजे नीट सांगा नीट.
चहा,
चहा नाही इथं भेटत, चहाचं तो तिकडे आहे पुढं.
चहा पावडर.
हा पावडर हाय, हाय पावडर.
हा पावडर.
पावडर देऊ का? कोणती?
हा हा हा.
Pond's, Pond's.
अरे पावडर चहा.
चहा नाही भेटायचा, फक्त पावडर भेटन.
अरे मग चहा टाकायची पावडर पाहिजे. चहा टाकायची पावडर, चहा टाकायची पावडर.
बर बर देते देते. अजून?
आईला काय कळलं, सांगितलेलंच कळलं ना काय. अजून कपडे, कपडे घासाय साबण, कपडे घासाय साबण,
आ काय म्हणता काय कळा ना मला.
कपडे घासायचा साबण.
डान्स करता का काय इथं?
अरे
गाणं बिणं नाही लावलं आम्ही इथं, नका नाचू.
डान्स नाही, कपडे घासायचा साबण.
मग तुमचा डान्स भारी आहे पण.
घासायचा साबण, कपडे.
बर बर अजून?
अजून अजून काय पाहिजे होतं? चहा पावडर. आईला मीच विसरायला लागलो काय पाहिजे होतं. चहा पावडर, कपडे घासायचा साबण आणि खोबरं, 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 खोबरं,
हा काय म्हणता नीट सांगा गडे, मला कळत नाही तुम्ही बोललेलं काही सुद्धा. जरा मोठ्याने बोला की माणसाला ऐकू येईना, असं बोलायचं असतंय.
खोबरं, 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 खोबरं.
काय घासतात काय इथं आता? इथं ब्रश नाही भेटत कपडे घासायचा.
हो खोबरं पाहिजे होतं.
आईला ही बाजरायची मला, जाऊ द्या. काय नाही, बाकी आहे ना माचीस, माचीस आहे का?
हा नाही.
नाही.
अहं.
हे? माचीस
असं तुम्ही तोंड हलवलं का नाही मला कळतंय, म्हणून नीट तोंड हलवा असं.
असं आहे का?
हा.
आता माचीस वाणी कसं काय तोंड हलवायचं? जाऊ द्या, माचीस बिचीस नको. मला आहे ना आपलं हे द्या, कुरकुरे. कुरकुरे आहे का? पोरांना बारक्या लागते ती.
इथं नाही भेटत.
काय?
भुरभुरे काय म्हणले?
भुरभुरी नाही ग, बुरटी. कुरकुरे, कुरकुर.
तुम्ही असं काय करता ताता इंचोनी तोंड?
आईला ताते विचू. कुरकुरे माहिती नाही कुरकुरे?
अहो तुम्ही येताना अशी चिठ्ठी करून आणीत जा, मग मला कळत जाईन.
आता आम्हाला काय माहिती असला नमुना पडणार आहे पादरात आमच्या.
आ कोणता?
काय
काय म्हणले तुम्ही आता? काय पडलं? कुणाचं काय पडलं?
पडलं?
हा
माझ्या डोक्यात बघुलं पडलं.
कुणाचं?
कोणाचं म्हणजे आईला हे बरं कळलं कोणाचं. मला सामान लक्षात आहे का काय सांगितलं होतं मी?
हा पॉन्ड्सची पावडर पाहिजे ना एक तुम्हाला, हाय लक्षात माझ्या.
फॉन्डची पावडर लावा आमच्या तोंडाला आता. औषध आहे का औषध?
नाही कळत मला, जरा मोठ्याने बोला.
औषध औषध तो उंदीर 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 मारायचं औषध. उंदीर आईला हिला उंदीर कस काय सांगा होता? हा हा, उंदीर उंदीर उंदीर.
काय मुका मागतो काय मला? आ टकलिया
अगं नाही,
काय वाकड्या तोंडाच्या. दुकानात आले ते आले मला काय बी बोलायला लागला का? तरी म्हणलं मागापासून मला तुझं कळना कस काय.
अगं मी तुला काय नाही म्हणलं, मी म्हणलं उंदीर उंदीर उंदीर.
अजून बी तसंच करतोय नालायक. थांब माझ्या आई येऊ दे, तिला नावच सांगते तुझं, तुझ्या घरी येऊनच घेऊन येते बघ तिला.
अरे तुझ्या आईला काय कळलं याला काय याला. अगं मी तुला म्हणलं होतं ह्याला काय असं ते उंदराच्या पुढे टाकतात असं आणि ते उंदीर.
निघ इथून चल, आमच्या दुकानात काय नाही, पावडर बिवडर बी नाही भेटणार तुला.
अगं पण मी सांगतोय काय ते तरी ऐकून घे ना. उंदीर आला इथं. पक्का जावा काय येतो मी काय लोक मला
हा असेच हात जोडायला लागतं तुला माझ्या पुढे, जा मार खाशील अजून.
तुझ्या पुढे हात जोडायला काय खरं नाही.
हा असंच असतंय माझ्याकडं.